सातवीत शिकणाऱ्या मुलीने दिला बाळाला जन्म, धक्कादायक घटना आली समोर.
नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
कलियुगात कधी काय घडेल हे खरंच सांगता येत नाही. सातव्या इयत्तेत शिकणारी लहान मुलगी चक्क आई बनली असून तिने एका बाळाला जन्म दिला आहे. यानंतर मात्र ही मुलगी आणि अन्य काहीजण मोठ्या अडचणीत आले आहे.
त्याआधी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन जरूर क्लिक करा, लाईक आणि कॉमेंट देखील करा. धन्यवाद.
नगर जिल्ह्यातील एका आश्रमशाळेत सातवीत शिकणाऱ्या मुलीचे त्याच शाळेतील दहावीत शिकणाऱ्या मुलाशी प्रेमसंबंध जुळले. त्यातून मुलगी गरोदर राहिली. याची माहिती त्यांच्या कुटुंबियांना मिळाल्यानंतर त्यांनी त्या दोघांचा विवाह लावून दिला. गेल्या आठवड्यात पुणे जिल्ह्यातील एका रुग्णालयात ही मुलगी प्रसूत झाली. त्यावेळी तिचे वय कमी असल्याचे डॉक्टरांच्या लक्षात आले. त्यांनी पोलिसांना कळविले. चौकशीत हा सर्व प्रकार लक्षात आल्याने पोलिसांनी मुलीच्या संबंधित अल्पवयीन मुलगा आणि दोन्ही बाजूंच्या पालकांविरुद्ध गुन्हा दाखल केला. संगमनेर तालुक्यातील मुलीच्या बाबतीत ही घटना घडली आहे. बाभळेश्वर येथील आश्रम शाळेत शिकताना तिचे प्रेमसंबंध जुळले होते. त्यानंतर दोघेही शाळा सोडून एका नातेवाईकाच्या घरी राहायला गेले. तेथे त्यांचे संबंध आल्याने मुलगी गरोदर राहिली. ही गोष्ट पालकांपासून लपवून मात्र ठेवली नाही. जून दोन हजार तेवीस मध्ये ही मुलगी आईच्या घरी गेली. तिला मळमळ होऊ लागली. त्यामुळे आईने तिच्याकडे चौकशी केल्यावर मुलीने घडलेला प्रकार सांगितला. मुलीच्या पालकांनी मुलाच्या पालकांना हे सांगून लग्नाची गळ घातली. तेही तयार झाले. त्यानंतर आंबेगाव तालुक्यात त्यांचा साध्या पद्धतीने विवाह लावून देण्यात आला. त्यानंतर दोघेही पतीपत्नीप्रमाणे राहू लागले. मधल्या काळात गरज पडेल तशी ती रुग्णालयात उपचारासाठीही जात होती. मात्र आपले वय एकोणीस सांगत असल्याने डॉक्टरांनीही त्यात फारसे लक्ष घातले नाही. ते उपचार व सल्ला देत राहिले. तेरा डिसेंबरला मुलीच्या पोटात दुखू लागले. त्यामुळे तिला प्रसूतीसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी तिने मुलाला जन्म दिला. तेथील डॉक्टरांनी मुलीच्या वयाची चौकशी केली असता ते कमी असल्याचे आढळून आले. त्यामुळे त्यांनी स्थानिक पोलिसांना माहिती दिली आणि हा गुन्हा उघडकीस आला. पोलिसांनी चौकशी सुरू केल्यावर दोघांनी रितसर विवाह केल्याचे नातेवाईक सांगत होते. मात्र दोघांनी विवाह केला असला तरी दोघेही अल्पवयीन असल्याने त्याला कायद्यात आधार नाही. हा बालविवाह ठरतो आणि तो शेवटी गुन्हाच आहे. शिवाय मुलाविरुद्ध तिच्यावर अत्याचार केल्याचाही गुन्हा दाखल केला. पुणे ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल करून संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाण्यात तपासासाठी वर्ग केला आहे. या घटनेने अनेकांना धक्का बसला आहे.
नव्या वर्षात येत आहे वाघाची झेप घेत प्रतिशोध. प्रतिशोध न्यूज मराठी. संपादक पांडुरंग भुजंगे तथा भैया सर. नव्या दमाची ताजी बातमी. प्रतिशोध न्यूज मराठी.